आता महायुतीचं सरकार येणार हे निश्चित आहे. आपले नेते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे कदाचित पुण्याचे पालकमंत्री पुन्हा एकदा असतील. आपला जरी पराभव झाला असेल तरी त्यांच्या माध्यमातून आपण सक्रिय राहणार, विकास कामे करणार.
म्हणजे मी तर सक्रिय राहणारच आहे. मी मागच्याही कालखंडामध्ये जरी पराभूत झालो 14 ते 19 तरी मी लोकांच्यात होतो, लोकांची कामं केली. शेवटी लोकांशी आपली नाळ माझी आज जवळ लाखभर लोकांनी मतं जर मला दिलेली आहेत तर मी त्यांचा तर निश्चितपणानं ऋणी आहे ना. त्यांची कामं तर मला करावीच लागतील, मी त्याच्यातनं बाजूला जाऊ शकत नाही. ठीक आहे, कामामध्ये थोडासा पूर्वी जे हक्काने करत होतो थोडंसं आता विनंती करावी लागेल, याच्या पलीकडे दुसरा विषय काही येत नाही.
तुम्हाला पक्ष सहकार्य करेल पक्ष बांधणीला आणि कामांना.
100% मी जर या तालुक्यामध्ये पक्षाचा नेता आहे, पक्षाने माझ्या विश्वास टाकला तर पक्षवाढीकरता, पक्ष टिकवण्याकरता भविष्यामध्ये जे अनेक निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका असेल, याच्याकरता या सगळ्या निवडणुकीकरता तर पक्षनेतृत्वाला गरज आहेच ना. असे एक आमदारकीची निवडणूक हरलो म्हणजे सगळं संपलं असं होत नाही. आपल्याला माहिती आहे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आमचा एकच खासदार निवडून आला, मग काही त्यात नेत्यांचासुद्धा समावेश होता. मग हा सेटबॅक कधीतरी बसत असतो. सेटबॅक बसणं म्हणजे राजकारण संपतं असं थोडंच होतं.
आत्ताच्या ह्या पराभवानंतर तालुक्यात पक्षबांधणीसाठी आपण काही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करणार का?
आता आम्ही प्रथमतः पहिला महायुतीचा मेळावा घेणार आहे. आमच्यामध्ये समन्वय साधून भविष्यामध्ये काय काय वाटचाली करायच्या ते निश्चितपणाने करणार आहे. आज लगेच कुठल्याही गोष्टीचा निर्णय आम्ही घेणार नाही.
तुम्हाला आत्ताचे निवडणुकीमध्ये 1 लाखाच्या वर काहीतरी मतं मिळाली. लोकांचे आभार मानताना तुमचा जरी पराभव झाला तरी तुम्ही काय म्हणाल लोकांसाठी?
एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचं तर मी मनापासून ऋणी राहील, आभारी राहील. आणि भविष्यामध्ये या लोकांच्या जोरावरच मला अनेक निवडणुकीला सामोरे जायचं, पंचायत समिती सहित जिल्हा परिषद, नगरपालिकेत यातही लोकांनी पुढं सहकार्य करावं आणि कार्यकर्त्यांनी खचून न जाता सत्ता आपली आहे, या सत्तेचा निश्चितपणानं उपयोग होईल, अडचण कुठल्या प्रकारची येणार नाही आणि हे सगळे कार्यकर्ते मागं उभे राहील तर परत एकदा तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं मी पक्ष उभा करेल, एवढं आश्वासन या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो. आणि तालुक्यातल्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, साथ दिली, याबद्दल मी जनतेचा ऋणी आहे.